पीक विमा कंपन्या शेतकऱ्यांची लुटमार करतात असा आरोप राज्याचे कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी केला आहे. सरकार शेतकऱ्यांना अवघ्या 1 रुपयात पीक विमा देत आहे, मात्र काही लोकांनी या योजनेचा गैरफायदा घेतल्याचं त्यांनी सांगितलं. भिकारी सुद्धा 1 रुपया घेत नाही, पण काहींनी या योजनेचा गैरवापर केला असं वादग्रस्त वक्तव्यही कोकाटे यांनी केलं. त्यांनी स्पष्ट केलं की पीक विमा योजना बंद करण्याचा सरकारचा कोणताही विचार नाही, मात्र या योजनेत सुधारणा करण्याची गरज आहे. पीक विम्यातील गैरप्रकार टाळण्यासाठी काही ठोस निर्णय घेतले जातील. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांसोबतच्या बैठकीत योग्य निर्णय घेतला जाईल असं त्यांनी सांगितलं. शासनाने नुकतेच 4 लाख पीक विमा अर्ज नामंजूर केले असून कृषी विभागात अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची कमतरता असल्याचंही त्यांनी मान्य केलं. यावर उपाय म्हणून आकृतीबंध बंद करून नवीन भरती करण्याचा विचार सुरू असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं. शेतकऱ्यांना कृषी विभागातील अधिकारी व कर्मचाऱ्यांशी थेट संपर्क साधता यावा यासाठी लवकरच एक विशेष क्रमांक सुरू करण्यात येईल. हा क्रमांक कृषी मंत्र्यांपासून शेवटच्या कर्मचाऱ्यांपर्यंत कायमस्वरूपी वापरण्यात येईल असंही कोकाटे यांनी जाहीर केलं.